नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता हा व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी येतोय, कारण हा दिवाळी दिवशीचा व्हिडिओ आहे आणि हल्ली मी शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकते, त्यामुळे लाँग व्हिडिओ जरी बनवले असले ना तरी पण मला ते एडिट करून पोस्ट करायचा फार कंटाळा येतो. तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी मी एका कार्यक्रमासाठी गेलेली आणि ते तुमच्याबरोबर मी शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलं आहे. तर संध्याकाळी सगळं काम आवरून मी जायला निघाली, पण प्रचंड गरम होत होतं आणि अनायसे ए सी ट्रेन लागलेली, इंडिकेटर बघितलं तर तर म्हटलं चला आज आपण ए सी ट्रेनने प्रवास करू. आता ह्या आधीही मी ए सी ट्रेनने एक दोन वेळा प्रवास केला आहे, पण आजचा व्हिडिओ म्हटलं थोडंसं शूटही करून, कारण मला हे सगळ्या गोष्टी कॅप्चर करायच्याच होत्या. मी ठरवलेलं की मी हा व्लॉग कंटिन्यू करेन असा दिवाळी दिवशीचा. तर मस्त ए सी ट्रेनने छान असा प्रवास झाला. नंतर नंतर ना थोडी थंडीही वाजते, कारण ए सी चालू असतो ट्रेनमध्ये आणि त्यातून काही लोकं पंखेही लावतात, पण बऱ्यापैकी ट्रेन खाली होती, दिवाळी होती त्याच्यामुळे.
कोपऱ्यामध्ये मनाच्या एक आडोसा दिला. प्रेम मागितलेस तू, मी तुला चाफा दिला. कोपऱ्यामध्ये मनाच्या एक आडोसा दिला. कोपऱ्या ही नव्हे अडचण प्रिये, ही तर खरी संधी. रात्र जी आहे उभी माझ्या तुझ्यामध्ये.
तर हा कवितांचा सुंदर कार्यक्रम पाहण्यासाठी मी यशवंतराव चव्हाण नाट्यमंदिर माटुंगा इथे गेलेली आणि यांच्या का कार्यक्रमाचं नाव आहे अक्षर अक्षर तुझेच आहे. आणि अक्षरशः पूर्ण महाराष्ट्राला ह्या लोकांनी, ह्या चार कवींनी वेड लावलं आहे. इतकं सुंदर हे कार्यक्रम सादर करतात, गातात, ह्यांच्या कविता, यांची गाणी खूप सुंदर आहे. आणि आजची तरुणाई इतकी वेडी आहे ना यांच्या कार्यक्रमामागे की मी बघितलं की आलेले सर्व लोकं अगदी यंग जनरेशनची मुलं होती यामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी मग काय लक्ष्मीपूजन होतं, घरी छान तयारी केली लक्ष्मीपूजनची. आता दोन दिवसाचा व्लॉग मी एकत्र दाखवते आहे एका व्हिडिओमध्ये, कारण मला दोन वेगवेगळे व्लॉग करायचे नव्हते. म्हटलं चला एकच आपण दाखवूया. आमच्या सेकंड फ्लोअरला पूर्ण आम्ही छान अशी मस्त रांगोळी काढलेली फुलांची आणि स्वरानेही माझ्या छान रांगोळी काढलेली, एका साईडला काढलेली दिसते ती स्वराने काढली आहे रांगोळी. आणि हे पण स्वराने आणि आमच्या बाजूच्या काकींची मुलगी आहे तिने, असं दोघांनी मिळून पूर्ण चारही रूमच्या बाहेर छान अशी रांगोळी काढलेली फुलांची, तर तीही फार छान दिसत होती. आणि आमचा पूर्ण सेकंड फ्लोअरचा माळा जो असतो आपला बाहेरचा पॅसेज, तो खूप छान आणि उठून दिसत होता. तर मी लक्ष्मीची छोटी छोटी पावलं काढलेली, जी की मी दरवर्षी काढते आणि जिथे लक्ष्मीपूजा मांडते त्यापर्यंत ती लक्ष्मीची पावलं काढते, जेणेकरून लक्ष्मी माझ्या घरात येते असा छान असा आभास क्रिएट होतो. खरं तर त्या दिवशी माझा थोडासा मूड असा डाऊन होता, पण आपल्या घरात काही सण समारंभ असेल तर घरच्या बाईने छान असं ती पूजा अर्चा किंवा जे काही आपल्याला करायच्या गोष्टी असतात त्या केल्याच पाहिजे. आपल्याला कितीही काही टेन्शन असतील, काही प्रॉब्लेम असतील तरी. तर मी साधीशीच पूजा मांडली आणि बाहेर पाऊस पण होता यावर्षी लक्ष्मीपूजनच्या वेळेला. तर पहिलं मी पूजा केली, नंतर मग मिस्टरांनी केली, दोन्ही मुलांनीही केली. तर आम्ही छान अशी पूजा करून घेतली. अर्थात माझ्या आयुष्यात कितीही काही प्रॉब्लेम असतील, काही टेन्शन असेल, काही असेल तरी मी घरातल्या माझ्या कुठलीही कर्तव्य करत असताना त्यात असा खंड पडू देत नाही की आज मला हे असं होत आहे तर मी पूजा करणार नाही किंवा वेगळं काही गोष्टी करणार नाही, असं कधीच होत नाही. ज्या ज्या गोष्टी मला घरची गृहलक्ष्मी, एका नवऱ्याची बायको, मुलांची आई म्हणून ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या मी नेहमीच करते आणि आनंदाने करते. तर इथे मी दरवर्षी माझ्या मुलीचीही पूजा करते, तिला लक्ष्मी स्वरूप समजून. तर तिलाही हळदी कुंकू लावून घेतलेलं. तिची एक मैत्रीण आलेली आमच्या घरी, तर तिलाही हळदी कुंकू लावलं, दोघींनाही छान नमस्कार केला. आता मी एकटी करत नाही, तर मी मिस्टरही करतात, मुलगाही करतो, तर सगळे मिळून आम्ही तिची पूजा करतो. आणि खरंच मुलगी म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी असते असं मला वाटतं, कारण मुलीमुळेच घराला घरपण असतं. आणि आता आमच्या घरी असं झालं आहे की माझे मिस्टर म्हणा किंवा मुलगा म्हणा किंवा मीही म्हणा, माझ्यापेक्षाही जास्त तर माझा मुलगा आणि मिस्टर हिच्यावर जास्त डिपेंड असतात की स्वरा हे कुठे काय ठेवलं आहे, ते कुठे काय ठेवलं आहे, कारण तिच्या सगळ्या गोष्टी लक्षात असतात आणि ती जबाबदारीने आपल्या भा म्हणजे भावाच्या, पप्पांच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवते, सांभाळून ठेवते. आणि त्याच्यामुळे ना सगळे लोकं तिच्यावर डिपेंड असतात की हां, मला ह्या गोष्टी कुठे ठेवल्या आहेत ना हे स्वराला माहिती असेल, मम्मीला नसेल माहिती तरी स्वरा सगळं करेल, स्वराला सगळं माहिती असेल, असं सगळं असतं. आणि म्हणजे पप्पांची तर फारच लाडकी आहे ती, काही असेल तरी सगळं पप्पा तिला कधी नाही बोलू शकत नाही. तर असं आहे. Anyway, back to the vlog. आणि छान अशी तिची पूजा करून घेतली आणि तिला कोणी ना सांगितलं नाही आहे की असा आशीर्वाद द्यायचा असतो किंवा डोक्यावर हात ठेवायचा असतो, पण ती सगळ्यांना छान डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देते. आणि असं लोकं म्हणतात की ही माझी सासूबाई आहे, म्हणजे माझी सासूबाई वारल्यानंतर म्हणजे स्वरा मला झाली. अर्थात आमच्या लग्नाच्या वेळेस आधीच सासूबाई माझ्या ऑफ झालेल्या आणि नंतर जेव्हा मला स्वरा झाली तेव्हा माझ्या सासूबाईंची जन्मखूणही तिला आहे. त्यांच्या गालावर जसा एक डाग होता, एक स्पॉट होता ब्लॅक कलरचा, तसं तिच्याही सेम त्याच गालावर तसा तो स्पॉट आहे. त्याच्यामुळे ते असं नेहमी म्हणतात की ही माझी आई आहे आणि तसंच तिला वागवतात की अगदी छान सगळं ऐकतात सगळं तिचं. तर मी परत स्वराच्या पाया पडली. स्वराची मैत्रीण होती, तिच्याही पाया पडली. आता ही मैत्रीण रोजचीच आहे, आमच्यावर रोजच येते, पण तरी पण तिलाही मी लक्ष्मी स्वरूप समजून तिच्याही पाया पडली. तर एकंदर आमचं लक्ष्मीपूजन छान झालं आणि बाहेर पाऊस होता, त्याच्यामुळे मुलांना बाहेर काही फटाके उडवायला जायला जमलं नाही. तर आम्ही बाहेर खालीही जातो फटाके उडवायला. तर यावेळी पावसामुळे काही आम आम्हाला जाता आलं नाही. तरी पाऊस कमी झाल्यानंतर माझा मुलगा गेलेला, कारण मुलांना फार हौस असते ना असं फटाके वगैरे वाजवायची. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी काही फोटो ॲड केले आहेत आमचे पुढे, जे की फॅमिली फोटो आम्ही दरवर्षी काढतो, ते ते म्हटलं तुमच्याबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेअर करूया. बाहेरच आम्ही जिन्यावर फुलभाज्या वगैरे छान लावले, फोटो काढले. तर हल्ली मी ना मोठे व्हिडिओ जास्त बनवत नाही, पण शॉर्ट व्हिडिओ मात्र दररोज टाकण्याचा प्रयत्न करते. तुम्ही ते नक्की पाहू शकता माझ्या चॅनलवरती. तर त्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या आयुष्यात डेली जे काही चाललेलं असतं तेच मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. चला तर मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.